जोरदार ॲक्शन आणि गावाकडच्या रांगडेपणाचा अनुभव देणारा रांगडा हा चित्रपट बारा जुलै रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. सर्वसामान्य कुटुंबातील तरुणाचं कुस्ती आणि बैलगाडा शर्यतीचं वेड तसंच प्रेम मिळवण्यासाठी करावा लागलेला संघर्ष या चित्रपटात मांडलाय, अशी माहिती चित्रपटाचे कलाकार आणि निर्माते राहुल गव्हाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शेतीपुत्र प्रोडक्शन, राहुल गव्हाणे आणि आयुब हवालदार निर्मित रांगडा हा चित्रपट येत्या बारा जुलै रोजी संपूर्ण राज्यभर प्रदर्शित होतोय. या चित्रपटाविषयी माहिती देण्यासाठी Kolhapur आत चित्रपटातील कलाकारांनी हजेरी लावली होती. एका तरुणाचं कुस्ती, बैलगाडा शर्यतीचं वेड आणि आपलं प्रेम मिळवण्यासाठी करावा लागलेला संघर्ष, तुफान ॲक्शन आणि कॉमेडीचं दर्शन रांगडा चित्रपटाद्वारे दाखवण्यात आलंय. हा चित्रपट सर्वांना नक्की आवडेल अशी अपेक्षा निर्माते राहुल गव्हाणे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. चित्रपटाचं दिग्दर्शन आणि कथालेखन आयुब हवालदार यांनी केलंय. संवाद लेखन दीपक ढुबे यांचं असून अजित मांदळे, नौशाद इनामदार यांनी संकलन केलंय. छायाचित्रण अन्सार खान यांचं असून रोहित नागभिडे यांनी संगीत दिलंय. भूषण शिवतार आणि मयुरी नव्हाते प्रमुख भूमिकेत आहेत. अमोल लंके, भीमराज धनापुणे, अतिक मुजावर, संदीप रासकर, राजेंद्र गुंजाळ, पल्लवी चव्हाण, निकिता पेटकर, निलेश कबाद यांच्या चित्रपटात भूमिका आहेत.
जे बॅकग्राऊंड आहे ते कुस्तीमधून आलेलं आहे. मी एक कुस्तीपटू होतो आणि या चित्रपटाच्या माध्यमातून मला पुन्हा एकदा कुस्ती जगता आली, कुस्ती पुन्हा एकदा खेळता आली. कारण माझं पूर्ण जीवन हे कुस्तीशी निगडीत होतं. लाल मातीशी नाळ जोडली गेलेली होती आणि त्या लाल मातीत पुन्हा एकदा जाऊन मला कलाक्षेत्रामध्ये काहीतरी माझं कलाकौशल्य दाखवायचा एक संधी मिळाली आणि त्या संधीचं मी निश्चितच सोनं केलं असं माझ्या मनाला तरी वाटतंय. आणि या चित्रपटामध्ये पैलवान ॲज अ कलाकार म्हणून काम करत आहेत ते तुम्ही सर्वजण आज Kolhapur वासियांना सांगतो, कलेची पंढरी आणि कुस्तीची पंढरी अशी म्हणले जाणारी Kolhapur सिटी. सो तुम्ही सर्वजण जाऊन नक्कीच बघताल अशी मला मनापासून इच्छा वाटते.
आणि शेतकऱ्याची गाथा जी काही आहे, त्यांचे जे संघर्ष आहे किंवा वचन, तो एक रांगडा कशा पद्धतीने आपलं एक वचन मांडतो किंवा त्या वचनाला निभवण्यासाठी तो कुठपर्यंत जाऊ शकतो किंवा कुठल्या नात्याचा त्याग करू शकतो, या सगळ्या गोष्टी रांगडा या चित्रपटामध्ये मांडल्या आहेत. आणि अनुभव खूप चांगला होता माझा. साऊथ मूवी केल्यानंतर इथे सुद्धा मला असं वाटलं नाही की मी मराठी चित्रपट करते.
बारा जुलैपासून मोठ्या पडद्यावर रांगडा चित्रपटातील धमाल ॲक्शन आणि रांगडेपणाचा अस्सल अनुभव प्रेक्षकांनी घ्यावा असं आवाहन चित्रपटातील कलाकारांनी केलंय.